नमस्कार मंडळी, झी मराठीवरील तुला शिकविण चांगलाच धडा ही मालिका सुरुवातीपासून लोकप्रिय आहे. पण आता गेल्या काही काळापासून ही मालिका प्रेक्षकांच्या टीकेची धनी ठरत आहे. गेल्या काही महिन्यांपासून मालिकेत अक्षरा घर सोडून जाते आणि अधिपती आणि तिच्यामध्ये दुरावा आल्याचं कथानक दाखवण्यात येते. त्यातच आता अक्षराला परत आणण्यासाठी चारू हौसने उचललेल्या पावलामुळे मालिकेवर टीका होते. अधिपतीने भुवनेश्वरी आणि चारू हौसचं होऊ घातलेले लग्न मोडल्याचा राग मनात ठेवून भुवनेश्वरीने अक्षराचा संसार मोडलाय. अधिपनी अधिपती आणि अक्षरामध्ये दुरावा आणण्यात ती यशस्वी ठरली. त्यातच आता ती अक्षराला शाळेपासून दूर ठेवण्याचाही प्रयत्न करते. त्यांच्यात नीट संवाद होऊन देत नाही, गैरसमज व्हावेत यासाठी ती पुरेपूर प्रयत्न करते. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अक्षराला परत घरी आणण्यासाठी चारू हौस भुवनेश्वरीची माफी मागतो. हतबल झालेला चारू हौस भुवनेश्वरीला भेटतो आणि तिच्यासमोर हात जोडून तिची माफी मागतो. तिला काय हवं असं विचारतो. तेव्हा भुवनेश्वरी, आयुष्यात आमच्या एकच स्वप्न होतं की तुम्ही आम्हाला लग्नाची मागणी घालावी. त्यावर चारू हौस, माझी एकच अट आहे, सुनबाईला घरात परत आणा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. त्यानंतर मी आनंदाने डोळे मिटेन. भुवनेश्वरी हे ऐकून हसते. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. शेवटी या मालिकेने सिद्ध केलं की शिक्षणापेक्षा कटकारस्थान मोठे. इच्छा तर प्रेक्षकांची हीच होती की भुवनेश्वरी आणि चारू हौसचे नाते सुधारावे, त्यांचे लग्न व्हावे. पण अशा चुकीचा संदेश चुकीचा संदेश देऊन मुळीच नाही. या मालिकेने कायम शिक्षण हरतानाच दाखवले आहे, ज्यामुळे ही मालिका फुल ऑफ निगेटिव्ह झाली आहे. बंद करा बंद करा सिरियल, नुसता फालतूपणा चालू आहे, मालिकेला काहीच अर्थ उरला नाही, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी करत नाराजी व्यक्त केली आहे.